रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Lok Sabha निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव, बीड जिल्ह्यात तणाव कायम, आता केज शहरही बंदाची हाक. आमरण उपोषणाला नव्वद तास उलटले म्हणून जरांगेंची प्रकृती खालावली, रात्री अडीच वाजता लावण्यात आले सलाईन. डोडामध्ये दहशतवादी हल्ला, लष्कराच्या बेसवर गोळीबार, एका दहशतवाद्याचा खात्मा. वर्ध्या गावात स्मशानभूमी नसल्याने गावकऱ्यांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयात गाठलं आवारातच मृतदेह दफन करण्याचा प्रयत्न. यवतमाळमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. अनेक जण अजितदादा आणि आमच्या संपर्कात आहे, सुनील तटकरे यांचं वक्तव्य. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या परिवहन कर्मचाऱ्यांना लवकरच जुनी पेन्शन योजना लागू होणार. महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार काढावं अशी मागणी केली आहे, नाना पटोले यांचं वक्तव्य. नागपुरात धक्कादायक हिट अँड रनचा बनाव, रचत सुनेनीच केली सासऱ्याची हत्या. बीडमधील एका बाप्पांनी अजित पवार यांना फोन केला, मला वाचवा विनंती केली, अमोल मिटकरी यांचं वक्तव्य. बियाणांचा तुटवडा करणाऱ्यांवर आणि कारवाई अधिकारी कारवाई करण्यात कमी पडले तर त्यांच्यावर कारवाई करणार, धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. खेड तालुक्यातील आंबवली विभागातील आस्तान धनगरवाडी मार्गावर कोसळली दरड. एपीएमसी बाजारात काश्मीरवरून पीच फळांची आवक. महापालिका आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांचे वेतन मिळत नसल्याने आझाद मैदानावर आंदोलन. चोपडा तालुक्यात मका पेरणीला सुरुवात, तालुक्यात पाऊस पडल्याने शेत शिवारात गजबज. सोलापूर बार्शी महामार्गावर मराठा बांधवांचा रस्ता रोको, मराठा समाज आक्रमक. मागच्या वेळी नवनीत राणा आमच्या मतांवर निवडून आल्या होत्या, यावेळी आम्ही आमची मतं काढून घेतलीत, यशोमती ठाकूर यांचं वक्तव्य. कोल्हापूर महापालिकेच्या भोंगळ कारभाराविरोधात महापालिकेसमोर लाक्षणिक उपोषण. मनोज जरांगे पाटील यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाचं वचन दिलं होतं, ते त्यांनी पूर्ण करावं, विनोद घोसालकर यांचं वक्तव्य. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली, उपचार घेण्यास जरांगेंचा नकार. आधीचे मुख्यमंत्री ना निधी देत होते ना भेटत होते, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. इगतपुरी तालुक्यातील गोंदे येथे जोरदार पावसामुळे नागरिकांचं नुकसान. जालना संभाजीनगर हायवे रोडवर ट्रकला लागली आग. देशातील पहिल्या महिला I P S अधिकारी किरण बेदींचा जीवनपट रुपेरी पडद्यावर.